नमस्कार. अत्यंत आनंदाने आजची ही वार्ता तुम्हाला देताना खरंच मनाला खूप आनंद होतोय. काल 25 डिसेंबर आमचे आदरणीय माजी पंतप्रधान आणि भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांचा काल जन्मदिवस होता आणि त्यांना या जन्मदिनी संगीतमय आदरांजली देताना आदर्शच्या भव्य पटांगणावर अटल संध्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमामध्ये न भूतो न भविष्यती एवढी तुडुंब गर्दी काल आपल्याला पाहायला मिळाली. म्हणजे नजर जाईल तिथपर्यंत फक्त लोक आणि लोकच होती. या कार्यक्रमामध्ये काही जणांना प्रवेश न मिळाल्यामुळे जवळजवळ 7 ते 8 हजार पब्लिक यांना परतावं लागलं. त्याबद्दल मी त्यांची क्षमा मागतो. याची काळजी पुढच्या वर्षी आम्ही नक्की घेणार आहोत. परंतु हा कार्यक्रम पार पाडण्याकरता माझे बदलापूरमधील सर्व कार्यकर्ते, आमचे सर्व पदाधिकारी, आमच्या महिला भगिनी यांनी अतोनात मेहनत केली आणि आपल्याला या गर्दीचा उच्चांक या ठिकाणी पाहायला मिळाला. आमचे केंद्रीय मंत्री आदरणीय कपिल पाटील साहेब यांचं मोलाचं सहकार्य त्यांच्या कपिल पाटील फाउंडेशन यांच्या वतीनं आम्हाला मिळालं. आणि खरं सांगायचं तर मी खूप विशेष आभार मानायला मिळतो की माझ्या लक्षातही नसताना आणि ध्यानीमनी नसताना सुद्धा या हास्य जत्रा फेम शिवानी परब आणि पृथ्वी प्रताप यांच्याबरोबर थोडासा स्किटमध्ये भाग घ्यायला मिळाला. आनंद गगनात मावेनासा झाला. त्याची सर्वत्र चर्चा ऐकताना मनाला खूप आनंद मिळतो. अशा पद्धतीनं आपण सगळ्यांनी बदलापूरकरांनी आणि माझ्या सर्व आमचे पदाधिकारी राजेंद्र घोरपडे असतील, शरद तेली असतील, संभाजी शिंदे असतील, रमेश सोळशे असतील, अण्णा कुलकर्णी असतील, या सर्व नगरसेवकांनी हा कार्यक्रम सक्सेसफुल करायला मेहनत घेतली. आमचे सगळेच नगरसेवक, आमचे सर्वच पदाधिकारी, आमचे सर्वच कार्यकर्ते अभिनंदनास पात्र आहेत. आत्ताच शिक्षक मतदारसंघातून निवडून आलेले आमचे ज्ञानेश्वर सर म्हात्रे होते, आमचे उत्पादन शुल्क मंत्री डोंबिवलीहून जगन्नाथ पाटील साहेब आले होते, त्यानंतर राष्ट्रवादीचे आशिषजी दामले होते, धनराजजी गायकवाड होते, युवा नेते प्रवीण राऊत होते आणि असे सर्व पक्षांचे या ठिकाणी पदाधिकारी आल्यामुळे आमचा आनंद द्विगुणित झाला होता. त्याच पद्धतीने या सर्व कार्यक्रमावर चार चांद लावण्याचं काम हे सोनू निगम यांनी केलं. गर्दी हटता हटत नव्हती. अशा पद्धतीचा तरुणाईला जल्लोष करून देणारा हा उमदा कलाकार याने तर सर्व कार्यक्रमामध्ये गर्दीचे बदलापूरचे आतापर्यंत आमच्या अटल संध्याचे उच्चांक मोडीत काढले. या कार्यक्रमाची अलोट गर्दी म्हणजे एवढे पोलीस असताना सुद्धा त्यांना सुद्धा बिचारा त्यांची त्रेधा तिरपीट उडत असताना त्यांचं सहकार्य मोलाचं आम्हाला लागलं आणि म्हणून हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडू शकलो. या कार्यक्रमाला बदलापूरमधील सर्व पत्रकारांनी हजेरी लावली. त्या बिचारांना बसायला जागा नसताना सुद्धा कोणतीही त्या ठिकाणी तक्रार न करता आमच्या पत्रकार बंधू भगिनींनी आम्हाला सहकार्य केलं, त्याच्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि पुढच्या कार्यक्रमाची, पुढच्या वर्षाची या ठिकाणी आपल्याला येण्याची विनंती करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद.